देशभक्तीचा महासागर सुरगाण्यात वंदे मातरम सार्ध शताब्दी महोत्सव उत्साहात साजरा. सुरगाणा येथे वंदे मातरम सार्ध शताब्दी एकशे पन्नासावा वर्ष महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. तहसीलदार रामजी राठोड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात वंदे मातरम हे भारतीयांचे आत्म्याचे प्रतीक आहे असे ते म्हणाले. या प्रसंगी प्राचार्य अभय तायडे, वैद्यकीय अधिकारी दिलीप रणवीर, रतन चौधरी, ललित चव्हाण, दिनेश राजगिरे, सुमित्रा राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सामूहिक वंदे मातरम गायन, देशभक्तीपर गीते, प्रेरणादायी भाषणे आणि लघुनाटिका सादर करण्यात आल्या. रतन चौधरी यांनी वंदे मातरमचा इतिहास व स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यावर भाष्य केले. संपूर्ण परिसर भारतमातेच्या जयघोषाने दुमदुमला. सुमारे आठशे नागरिकांच्या उपस्थितीत राष्ट्रगीताला वंदन करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी.
तेवढेच महत्वाचे आहे आणि भविष्यातील तेवढेच महत्वाचे राहणार आहे. मित्र, मी भूतकाळात गेलो आणि विचार करत होतो की ज्यावेळेस इंग्रजांनी आपल्या भारतावर पूर्ण वर्चस्व निर्माण केलेलं होतं आणि त्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी आपले जे हुतात्मा झाले असतील, काजरामर झालेले आपले जे महान असे जे काही थोर क्रांतिकारी आहेत, त्या थोर क्रांतिकारांना या दोन शब्दाचा जो आधार म्हणा किंवा ज्यांनी त्या दोन शब्दाचा जो आपल्या जीवनात त्याचं महत्व निर्माण करून घेतलं, असे या वंदे मातरम.
આમાં બંગાળી હતી, હવે ગુજરાતી આવશે, આપણે ઉર્દू આવતી.
अरे असे आपापले प्रांत धरून जर आपले स्वातंत्र्य सैनिक आपल्या स्वा भारत स्वतंत्र झाला असता का?
अगदी बरोबर. टिळक आणि सावरकरांनी फक्त महाराष्ट्रच बघितला असता.
गांधींनी गुजरात,
सुभाषचंद्रांनी बंगाल
आणि भगतसिंगने पंजाब.
आणि जर त्यावेळेला तुम्ही असता तर एकाच्या जागी शेकडो पाकिस्तान आणि बांगलादेश तयार झाले असते.
त्याला आपण म्हणणार नाही, ते आपले आज जगण्याचं मूळ साधन झालेलं आहे असं मी याद्वारे.